जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, जसजसा उन्हाळा पुढे चाललेला आहे तस तसं जे वातावरणातील टेम्परेचर आहे हे हीट ही वाढत चाललेली आहे. आणि जर आपल्या पशुपालनाचा जर विचार केला तर वातावरणातील टेम्परेचर हे आपल्या पशुपालनावरती जास्त इफेक्ट करतं. आता तुम्ही म्हणताल हे कसं काय, आम्ही तर आमच्या गुरांना सावलीला ठेवतो, सकाळची थोडा वेळ उन्हाला ठेवतो, त्याचबरोबर योग्य वेळी पाणी बघतो, पण तसं नाही. आता जर तुम्ही बारकाईनं विचार केला तर सध्या आपल्याला जनावरांमध्ये म्हणजे जास्त करून गाभण गाय असतील किंवा दुधावरती गाय असतील किंवा ज्या आपल्या देशी गाय असतील किंवा म्हशी असतील, म्हणजे आपलं कोणतंही जनावर असेल तर त्यामध्ये तुम्हाला हीट स्ट्रोकच्या केस बघायला मिळतील. म्हणजे जिथं आपले जनावरांना अचानक म्हणजे सकाळी खात होतं, दुपारी खात होतं आणि अचानक चारच्या पाचच्या पुढं खायचं बंद झालेलं आहे, अचानक त्यांचं टेम्परेचर हाय गेलेलं आहे. त्याचबरोबर एक काही जनावरांचं पोट फुगलेलं आहे. तसेच बऱ्याच जनावरांमध्ये आपल्याला डायरिया दिसत आहे, म्हणजे तिव्याचं लक्षण दिसतंय, थायलेरियाचे लक्षण दिसत आहेत, इंडायजेशन दिसतंय, यासारख्या केसेस आपल्याला अलीकडे बघायला मिळत आहेत. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी या सर्व केसेसमध्ये म्हणजे आपलं जनावर म्हणजे एकही रुपया खर्च न करता आपण कसं निरोगी ठेवू शकतो किंवा त्याला काहीच द्यायचं नाही, मिनरल मिक्सरही नको किंवा कॅल्शियमही नको, ह्या सर्व गोष्टी न देता आपण आपल्या जनावरांना कसं जर आपण त्यांचं जर संगोपन किंवा त्यांचं जे व्यवस्थापन आहे ते जर योग्य रीतीने ठेवलं तर आपल्या जनावरांना आपण आजारापासून कसं मुक्त ठेवू शकतो हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. पण त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तसेच आपले जास्तीत जास्त पशुपालक बांधवांमध्ये शेअर करा. तर बघायला गेलं पशुपालक मित्रांनो तर आता बऱ्याच पशुपालक काय करतात की आपल्या जनावरांना सकाळी कोवळ्या उन्हाला बांधतात, पण आता वातावरण चेंज होत चाललेलं आहे. सकाळची जेवढी हीट म्हणजे सकाळ समजा गारवार असेल तसं दिवस पुढे वर वरती जाईल तसं हीट वाढत जाते आणि संध्याकाळची कधी कधी बोधी पडलेली आहे म्हणजे आपल्याला कधी कधी दवही पडल्यासारखं दिसतंय. तर अशा वेळेला बऱ्याचदा काय होतं तर आपली गुरं रातची थंड थंडीमध्ये असतात आणि जसं सकाळ होईल तसं एक आठ वाजेपर्यंत कोवळं ऊन असतं, नंतर एकदम उन्हाचा असा प्रादुर्भाव वाढत जातो, म्हणजे टेम्परेचर हे वाढत जातं. आणि त्यावेळेला बरेच पशुपालक काय म्हणतात तर आम्ही नऊ वाजेपर्यंत दहा वाजेपर्यंत गुरांना उन्हामध्ये ठेवतो का तर ती पाणी पित नाहीत. आता जर ह्या दिवसांचा विचार केला तर ह्या दिवसामध्ये जनावर चारा कमी एक वेळ असला तरी चालेल, पण त्यांना पाणी एकदम गरजेचं आहे. म्हणजे पाणी सरासरी आपल्या जनावरांना चार टाईम भेटणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, आपल्या जनावरांना जर आपल्याला आजारापासून मुक्त ठेवायचं असेल तर त्यांना आपण सकाळच्या उन्हामध्ये ठेवणं गरजेचंच नाही. म्हणजे सध्या जर बघितलं तर ह्या हीटमुळे आपली जनावर जास्त आजारी पडलेलं आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यामुळे सकाळी ज्या माणसांचा गैरसमज आहे की सकाळी उन्हाला असणं गरजेचं आहे, मुक्त गोट्यामध्ये दिवसभर काय काय गुरु उन्हाला असतात, पण मुक्त गोट्यात जर आपण बारकाईनं विचार केला तर मुक्त गोट्यामध्ये ज्या आपण एकदा बघू शकतो की ज्या जनावर म्हणजे जास्त ऊन लागायला लागले ते लगेच सावलीला येतात, पण जर आपलं बांधलेलं जनावर असेल एका जागेवरती तर ते दाव तोडून येऊ शकत नाही सावलीला, म्हणजे त्याला जरी समजा ऊन सोसत नसलं तरी त्याला तिथंच बसावं लागतं. तर मुक्त गोट्यामध्ये कसं मुक्त संचारपणा असतो, दाव लावलेलं नसतं, जनावरं इकडून तिकडे फिरत असतात, त्यामुळे त्यांना उन्हाचा जास्त असा प्रादुर्भाव जाणवत नाही.
पण जेव्हा आपण समजा एखाद्या ठिकाणी जनावराला बांधतोय आणि सकाळच्या पारी आपण बघतो बऱ्याच केसमध्ये आता तुम्ही बघू शकता की आपल्या एव्हाना घरच्या गोठ्यामध्ये तुम्ही निरीक्षण करू शकता की जर आपलं जनावर सकाळी व्यवस्थित खात होतं, ऊन आलं होतं, पण पाणी पाजून आपण आपल्या गोठ्यामध्ये बांधलं आणि डायरेक्ट संध्याकाळी बघतोय तर चार पाच वाजता खायचं बंद झालेलं आहे, त्याला एकदम ताप वाढलेला आहे. तर अशामध्ये आपल्याला तिव्याचे जास्तीत जास्त चान्सेस बघायला मिळतात. त्याचबरोबर दुसरी जर आपण काय काळजी घेऊ शकतो, पहिली काळजी तर झाली आपलं जनावर जास्तीत जास्त करून सावलीला ठेवायचं आणि संध्याकाळी जर आपण समजा चारच्या पुढं त्याला बाहेर काढतोय, समजा गोठ्यातून जर चार वाजता बाहेर काढतोय तर ते ठीक आहे. पण नंतर आपण जर सं सकाळचा विचार केला तर सकाळी पहिल्या किरणाबरोबर आपलं जनावर सावलीला असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या जनावराला वातावरणातील बदल हा काही जाणवणार नाही आणि त्याचं ॲज it is temperature दिवसभर मेंटेन राहील. दुसरी गोष्ट जर बघितली तर पाणी, शक्यतो या दिवसामध्ये पाणी उघडं ठेवू नये, कारण की बऱ्याच जणांचा गैरसमज आहे की लाळ असो किंवा काय हे आपलं संसर्गजन्य आहे, वाऱ्यामार्फत पसरतं, पण त्याचा प्रसार करणारे हे आपले कीटक असतात किंवा समजा चिमण्या असतील. आता पक्ष्यांपासूनही बरेच असे साथीचे रोग पसरतात. आपण काय करतो तर आपल्या जनावरांना उघड्यावरती ठेवलेलं पाणी दाखवतो किंवा दूषित पाणी दाखवतो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये होईल इतकं आपण आपल्या जनावरांना स्वच्छ पाणी ठेवणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर पौष्टिक खाद्य. म्हणजे थोडक्यात जर विचार केला तर या दिवसामध्ये आपण आपल्या जनावरांचं उन्हापासून संरक्षण केलं, स्वच्छ पाणी ठेवलं आणि चारा जर योग्य रीतीने दिला तर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आपली जनावर कोणत्याही व्हायरल आजाराला बळी पडणार नाहीत आणि एकही रुपया खर्च न करता आपली जनावर एकदम व्यवस्थित राहतील आणि त्यामुळे जे आपले आर्थिक नुकसान होत आहे ते होणार नाही. त्याचबरोबर जर आता बारकाईनं विचार केला तर दुधाचे दर हे एकदम ढासळलेले आहेत. तर अशा अवस्थेमध्ये जर आपल्या गोठ्यामध्ये जर आजार जेवढा लांब राहील तेवढा आपलं प्रॉफिट आपल्याला मिळणार आहे. नाहीतर जर गोठ्यामध्ये आजार, त्याचबरोबर दुधाचे दर कमी आणि दुधात दूध उत्पादनही कमी, कारण की ओल्या चाऱ्याचा आता अभाव चाललेला आहे. तर या सर्व जर गोष्टींचा विचार केला तर आपल्याला जर यामध्ये जर नफा मिळवायचा असेल तर आपलं व्यवस्थापन हे एकदम चांगल्या प्रतीचं पाहिजे, तरच आपण ह्या दिवसामध्ये आपल्या गोठ्यातून फायदा काढू शकतो. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या गोठ्यामध्ये एकही रुपया वायपट न घालवता आणि आपली जनावरं एकही रुपयाचा खर्च न करता आजारांपासून कशी लांब ठेवता येतील आणि आपल्याला त्यांच्यापासून कसा फायदा घेता येईल हे संपूर्ण माहिती समजली असेल. तर मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला नक्की लाईक करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती जे काही नवीन आपले जे प पशुपालक मित्र आले असतील त्यांनी या कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.